News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
केडगावमधील विजेच्या वाढीव बिलासंदर्भात नगरसेविका लताताई शेळके आक्रमक. नगरसेविका लताताई शेळके यांच्यासह संतप्त नागरिकांची महावितरणवर थेट धडक. केडगावमध्ये स्मार्ट मीटर बसवल्यानंतर नागरिकांना प्रचंड जास्त बिल येत असल्याने संताप उसळला आहे. या पार्श्वभूमीवर नगरसेविका लताताई शेळके यांच्यासह नागरिकांनी महावितरण कार्यालयावर धडक दिली. नागरिकांचा आरोप आहे की वीज चोरी सुरू असलेल्या ठिकाणी मीटर लावले जात नाहीत, तर प्रामाणिक बिल भरणाऱ्यांना स्मार्ट मीटर बसूनही जास्त बिल देऊन आर्थिक छळ केला जातो. तसेच निवडक नागरिकांना मुद्दाम सूट देण्यात येत असल्याचा आरोप करत वैभव कदम, सामाजिक कार्यकर्ते महेश सरोदे यांनी दोषींवर कारवाई करून सर्वत्र सरसकट मीटर बसवण्याची मागणी केली, अन्यथा आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी परिसरातील शिष्टमंडळासह गणेश शेळके उपस्थित होते.
नमस्कार, मी लता शेळके, वार्ड क्रमांक 17ची नगरसेविका. या केडगाव शहरामध्ये म्हणजे जे आता स्मार्ट मीटर आले आहेत त्यामध्ये खूप नागरिकांचं असं चाललं आहे की आम्हाला लाईट बिल वाढीव येते आहे आणि सगळ्यांना स्मार्ट मीटर बसवायचे, पण ते सर्वांचे बसवण्यात आले नाही. पण आत्ताच्या येत्या 31 तारखेपर्यंत सर्व मीटर बसवल्या जातील असंच मी आत्ता साहेबांकडे इथं आलो होतो, त्यांनी सांगितलं आहे. परंतु आता म्हणजे आपल्याला जे मीटर आहेत त्याच्यात स्मार्ट मीटर बसवण्यासाठी आपली काही तक्रार नाही आहे, ते बसवले पाहिजेत आणि ते आपल्याला गरजेचे आहेत. त्याच्यामध्ये जे 80 पैसे आहेत ते आपल्याला ते परत रिटर्न होतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे महिलांना हे सांगायचं आहे की ते मीटर बसवल्यानंतर 80 पैसे जे पडतील ते आपल्यासाठी ते मागे राहतील आणि ते पुढच्या बिलमध्ये आपल्याला ॲड होतील. म्हणजे इथून मागं जी गॅसची योजना होती आपल्याकडे की आपण जास्त पैसे भरून आपल्याला ते मागे पडायचे, मग ते आपल्या खात्यावर पडत होते. पण आता आपल्या खात्यावर हे न पडता की याच्यामध्ये असं होणार आहे की आपल्याला पुढच्या बिलामध्ये ते कमी येतील. आणि जे महिलांना वाटतं की आता खूप गोरगरीब महिला आहेत जे 1000-2000 रुपये महिना कमवतात, 5000 रुपये धुणे भांडे करून कमवतात, तर त्यांना वाटतं की आमच्याकडे स्मार्ट मीटर बसवले आहेत परंतु आम्हाला ते कसे बिल भरायचे, तर ते कोणाला नाही आहे, ते सर्व जणांना बिल बसवणार, मीटर बसवणार आहेत आणि त्यामुळं सगळ्यांना ते मीटरचं सुरळीत सुरू करून आपल्याला खूप त्याचा फायदा होणार आहे. तर वीज चोरीला जी जाती ती वीज चोरीला जाऊ नये म्हणून हे स्मार्ट मीटर बसवले जातात.
आमच्या केडगाव प्रभाग क्रमांक 17च्या नगरसेविका लताताई शेळके, सामाजिक कार्यकर्ते महेशजी सरोदे, गणेश शेळके, आज आम्ही सर्वांनी शिष्टमंडळासह आमच्या प्रभागामध्ये जे स्मार्ट मीटर बसवण्यात आलेले आहेत त्या स्मार्ट मीटर च्या बिलासंदर्भात नागरिकांच्या मोठ्या तक्रारी आज येत आहेत.
त्या तक्रारीचं स्वरूप असं आहे की स्मार्ट मीटर बसवल्यानंतर जे काय वाढीव बिल नागरिकांना येत आहे त्याबद्दल नागरिकांचं संपूर्ण अशी संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. कारण की पूर्वी ज्याला 500, 600, हजारापर्यंत बिल यायचं त्यांना आता 4-4, 5-5, 6-6 हजार रुपये बिल आलेलं आहे. परंतु ते बिल येण्याचं खरं कारण हे आज आम्हाला राईन साहेबांनी सांगितलेलं आहे की जे जुने मीटर काढले आणि नवीन मीटर बसवताना जुन्या मीटरचं शेवटचं रिडिंगचा आकडा हा नवीन मीटरमध्ये बसवण्याचा राहून गेला. त्या कर्मचाऱ्यांकडून ते हलगर्जीपणा झाला आणि ज्या मीटरचे जुने मीटर नवीन मीटरमध्ये भरले तर तो डाटा कंपनीकडनं करप्ट झाल्यामुळे तो सर्व डाटा डिलीट झालेला आहे आणि त्यामुळे नागरिकांना वाढीव बिलं येत आहे. तर माझी नागरिकांना सर्वांना विनंती आहे की कोणत्याही संभ्रमावस्थेत राहू नका, घाबरून जाऊ नका. जे लाईट बिल वाढीव आलेले आहेत त्या संदर्भात साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की येत्या एक महिन्यामध्ये आम्ही तो सर्व डाटा रिकवर करून नागरिकांना पुन्हा डाटा लाईट बिल हे तुमच्या वापराप्रमाणे येणार आहे. जे चुकून लाईट बिल वाढीव आलेलं आहे त्या संदर्भात आम्ही लवकरच त्या ठिकाणी कार्यवाही करतोय. आणि दुसरा जो विषय होता की स्मार्ट मीटर का बसवण्याच्या कामात होत असलेल्या गैरकारभाराबाबत, तर याच्यामध्ये अशी परिस्थिती आहे की सर्वसामान्य नागरिकांचा जे कुठलीही वीज चोरी करत नाहीत त्यांचा या स्मार्ट मीटर बसवण्याला आजही विरोध नाही. 90% 95% नागरिकांचा आजही विरोध नाही. जे ज्याला कर नाही त्याला डर नाही पाहिजे, त्यामुळे नागरिक आजही म्हणतात बसवले हरकत नाही. परंतु काही लोकांचं जे ऑलरेडी वीज चोरी करतायत तर त्यांचा स्मार्ट मीटर बसवण्यासाठी विरोध असू शकतो. आणि साहेबांनी त्या संदर्भातही सांगितलेलं आहे की आम्ही लवकरात लवकर ती सरसकट आम्ही बसवणार आहोत. ज्या भागामध्ये वीज चोरी अधिक आहे त्या भागात आजही स्मार्ट मीटर बसवण्यात आलेले नाही आणि त्या वीज चोरी संदर्भात केडगाव महावितरणचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, त्यांना याची सर्व कल्पना आहे. जे वीज चोरी करतात त्यांना सर्व हे कर्मचारी अधिकारी पाठीशी आजही घालत आहेत. मी साहेबांना त्याबद्दलही त्या ठिकाणी तक्रार नोंदवलेली आहे. तर साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे की येत्या 15 दिवसामध्ये केडगावमध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात वीज चोरी संदर्भात कारवाई सुरू करणार आहोत आणि साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि <clears throat> या दोन प्रमुख मागण्या आमच्या राईन साहेबांकडे केलेल्या आहेत. त्यांनी देखील चांगला प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे आणि लवकरच या दोन्ही विषयावर आम्ही काम करण्याच्या संबंधितांना आदेश देणार आहोत असे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
चोरी करणाऱ्यांना एवढंच आवाहन करेल की जेवढे तुम्ही वीज चोरी कराल, पहिली गोष्ट म्हणजे तुमच्याकडे तर आम्ही स्मार्ट मीटर बसू, पण तुम्ही वीज चोरी करून फक्त कंपनीचं नाही तर राष्ट्राचं नुकसान करताय. कारण जे लोक वीज चोरी करतात त्याच्यामुळे जे लोक नियमित बिल भरतायत त्यांच्यावर तो अन्याय आहे एक प्रकारचा. तर मी सर्वांना आवाहन करू इच्छितो की जे वीज चोरी करत असतील त्यांनी ती त्वरित थांबावी, नाही तर येत्या 15 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणावर वीज चोरीवर मी कारवाई करणार आहे. आणि त्याच्यामध्ये जर मग तुम्हाला त्याच्यात जास्तीचं बिल आलं किंवा तुमच्यावर गुन्हे दाखल झाले तर ती गोष्ट अप्रिय गोष्ट आहे. तर प्रत्येकांना विनंती करतो की जो पण आज वीज चोरी करत असेल त्यांनी ती तात्काळ थांबवावी, अन्यथा येत्या 15 दिवसात ज्या कारवाई होणार आहेत वीज चोरीबाबत, त्याच्यावर तुम्हाला त्या कारवाईला सामोरे जावं लागेल.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.